कालपासून समाज माध्यमावर सन्मान्य राज्याचे मंत्री नितेशजी राणे साहेबांचे काही ट्विटरवर, फेसबुकवर काही लिंक फिरतात, ज्यामध्ये ते हिंदू खाटीक समाजासाठी त्यांनी मल्हार सर्टिफिकेशन नावाची एक साईट कुठली तरी त्याचं इनॉग्रेशन त्यांनी केलेलं आहे आणि त्या माध्यमातून ते सर्व हिंदूंना सांगतात की तुम्ही हिंदू खाटीक समाजाच्या दुकानातून मटण घेतलं पाहिजे, खरेदी केलं पाहिजे, भेसळ होणार नाही असं ते सांगतायत. हे मी पाहतोय आणि खरं तर आपल्या सांगण्यामुळं किती हिंदू हिंदू खाटीक समाजाच्या दुकानातून मांस विक्री करतील हा माझ्या शंकेचा बाब आहे. कारण कुठलाही सुज्ञ व्यक्ती जो मांसाहार करतो तो मांस घेत असताना बकऱ्याचा असेल, कोंबड्याचा असेल, मेंढ्याचा असेल, तो ते त्या चांगल्या प्रतीचा आहे का, तो मांस पुरवठा करणारा हा खात्रीशीर आहे का, याची खात्री करूनच तो मांसाहार करत असतो. आणि मांसाहार करणारा माणूस हे खाद्य म्हणून घेत असताना तो याची सर्व खात्री करतो, मगच तो पैसे देऊन ज्याला 700 ते 800 रुपये भाव आज राज्यभरात आहे तेव्हाच तो खरेदी करत असतो. खरं तर राणेसाहेबांनी हे वक्तव्य का केलं याच्या खोलात मी जाणार नाही, पण महाराष्ट्रामध्ये हिंदू खाटीक समाज असो, बक्कर कसाब जो मुस्लिम खाटीक आहे तो समाजसुद्धा गुणागोविंदानं अनेक अनादी काळापासून, अनेक वर्षांपासून, पिढ्यानपिढ्या हिंदू खाटीक समाजासोबत ज्याचे त्याचे प्रेमाचे, आपुलकीचे, जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि ते व्यावसायिक संबंधसुद्धा जोपासतात. आज खरं तर राणेसाहेबाचं कौतुक मी हे करतोय की त्यांनी कुठल्या तरी माध्यमातून का होईना हिंदू खाटीक समाजाचा नामोल्लेख केला, त्यांचा विषय मांडला. पण हिंदू खाटीक समाजाचा प्रश्न मांडत असताना राणेसाहेबांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की आम्ही महाराष्ट्रातील हिंदू खाटीक समाजाच्या युवकांना रोजगार मिळावा म्हणून आर्थिक विकास महामंडळाची मागणी लावून धरली होती, ती शासनानं मंजूर केली. या आर्थिक विकास महामंडळाला जास्तीत जास्त भरीव आर्थिक निधी कसा मिळेल, या आर्थिक विकास महामंडळाला डॉक्टर संतुजी रामजी लाड यांचं नाव लवकरात लवकर कसं मिळेल, डॉक्टर संतुजी रामजी लाड यांची जयंती राज्यभर शासन स्तरावर कशी साजरी केली जाईल आणि जो मांस विक्री व्यवसाय करणारा आहे तो बांधव आहे, त्या बांधवाला व्यवसाय करण्यासाठी स्लॉटर हाऊस असेल, त्याला मांस विक्रीचे गाळे नगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, महानगरपालिका असो, या माध्यमातून कसे उपलब्ध करून देता येतील आदींचा प्रामुख्याने विचार केला गेला पाहिजे. नुसत्या सर्टिफिकेशन केल्यामुळं हिंदू खाटीक समाजाची दुकानदारी चालेल याबाबत माझ्या मनामध्ये शंका आहे. हे सर्टिफिकेट देणारी संस्था शासनाची आहे, खाजगी आहे, निमशासकीय आहे, याची कसलीही पुसटशी कल्पना लोकांना नाही आहे. खरं तर अशा सर्टिफिकेशनमुळं समाजामध्ये दरी निर्माण होईल हे माझं वैयक्तिक मत आहे. अशा या सर्टिफिकेशनमुळं खरंच त्या समाज बांधवांची दुकानदारी चालेल याबाबतही माझ्या मनात शंका आहे. जर राणे साहेबांनी खाटीक समाजाच्या बाबतीत या सर्टिफिकेशनचा विषय सोडून जर त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी, त्यांना सक्षम करण्यासाठी, स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, सामाजिक न्याय विभाग यांच्या अंतर्गत विविध प्रशिक्षण, फूड प्रोसेसिंग असेल, चिकन असेल, मटन असेल, यावर फूड प्रोसेसिंगचे व्यवसाय, चामडा जो खाटीक बांधवाचा बकरा कापल्यानंतर जो चामडा येतो त्या चामड्यावरची प्रक्रिया, अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे उद्योग आणि व्यवसाय निर्मितीसाठी जर प्रोत्साहन दिलं, तशा प्रशिक्षणाच्या योजना जर निर्माण केल्या तर आमच्या हिंदू खाटीक समाजाची उन्नती होईल. ही उन्नती करण्यासाठी राणे साहेबांनी पुढाकार घ्यावा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हिंदू खाटीक समाजाला या विविध प्रकारच्या योजना जर मिळवून दिल्या तर हिंदू खाटीक समाजाची प्रगती होईल. ही विनंती मी आपल्या माध्यमातून राणे साहेबांना करतो.